सकाळी उजवाडला की पहिली झाडू हातीत घेतली आणि खळ्यात पहिली झाडू मारली की दिवस आमचो सुरू होता. मारली म्हणजे कोणाक मारूक नाही हो, केर काढतो. तशी झाडू कोणाक मारली ना की बरी बसतली. मराठीत हिका फक्त झाडूच म्हणतात, पण आमच्याकडे ना कैर काढताना वाढवण म्हणतात, कोणाक मारताना मुगडो म्हणतात आणि मोठी झाडू छोटी झाली की खुटारो म्हणतात. पण आधीच्या काळापासनच झाडूक लक्ष्मी मानतात. Hirachi वाढवण ना इको फ्रेंडली आणि सस्टेनेबल असा. आम्ही काय मोठ्या कंपनीतनं सामान विमान आणूक ना, बरी अगदी जास्त काळ टिकता आणि जास्त महागय नाही असा. आणि बोंबडे काकासोबत बरेपण असला ना तर फुकटही भेटतली. ह्या जो चुडा थांबतात ना ते बोंबडे काका.
आणि खंयचा
बोंबडे काका दाखयतात ना अगदी तशी Hirachi zadu करूची असता.
जीव काढतोय ते धर. चल तडे केलंय काल संध्याकाळी ना परवाचे परवाचे दिवस परवाचे दिवस आणखी एका तुट्ट्याचे बघ मग नाजूक जातली मस्त चतुर्थी सणाची नाही आवश्यक मग काय पोरग्या भाऊ का
ह्या जो बोचक्या दिसता ना तो काका आपल्या घराक नेतलो आणि मग विणताना माका बोलयतलो.
मेगला इतक्या झिरांची दिसते माझ्याकडे हत्ते घालते बरी.
हते जे हिर असत ना ते बोंबडे काका तासत तसे तासू हवे आणि जितके हते हे तासून झाले ते सगळे मोजू हवे.
इतको लांब हिर काय ह्या बघ तरी. एक दोन अगं त्यांका कातो कमी हा.
ताका मग कोणाक तो कमी या. केसांची जशी इणी घालतात ना तशी धती इणी घालूची असा. जास्ती काय मोठं काम नाही असा.
मला कसा शिवतात तर बघू गेला आता.
नाटक गोविंद मंदिर भटवाडी, गोविंद मंदिर.
भटवाडी आता ना नगरपालिका बॅरिस्टर नाटपण
काल तर तिथं होता भटवाडीचं. तू गप राहायचं मागा आधी.
न्हंयतनं जावन एक गुंड आणू हयो आणि बोंबडे काका दाखयतना तसो धरून इणये धरून थापटू हयो, तरच झाडू बरी अगदी लुसलुशीत होतली.
मेगला कसा पाका लायता कसा ह्या लायता
होय होय, सेम मावशी काय असा ह्या बरा नाही त्या बरा नाही ह्या बरा सेम दोघांनी तशी.
म्हणता सया कधी रे येशील का असा तू.
अशी वाळवण ओळखी असता असं बघ कशी करतो त्या अशी बघ. मी काय पिते तो मला फोटो काढलो तो फोटो.
बोंबड्या सारखी गाणी म्हणून वळल्या तरी चलता, पण बरी अगदी घट वळू हवी, नाही तर सैल जाऊन सुटान पडटली.
ए खाऊ रो मी खाले. हो.
तुझं आज उपास कवटा मग वाटतो.
ए सारखी वळ बरे.
आणखी कशी
गडबडत वाढवण मोठी झाली. बघ ना.
जाड हिर असल्यामुळे तरी ते बरोबर झाले. मोह थोडा मोह थोडा.
बघ बघ
गाणी म्हणान म्हणान झाली वळून. आता ती फुलं हवी आणि तो एक दोर असा तो झाडूच्या मध्ये घालू हवी, तरच ती बरी अगदी गच घट होतली.
पाठीसून या घेऊक लागतले ना तेव्हा मागतले नको म्हणतले.
पुढे वाढव.
पुरे.
ह्याची बरीचशी हात जाता सकयल.
कसली परीक्षा?
सोड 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 सोड.
ते टीप धर.
त्याकाच होती हो.
बोंबड्या काकाची झाडू शिवान आणि वळण तयार झाली. पण कधी पण झाडू वापरूच्या आधी हळद कुंकू लावून झाडूची पूजा करू हवी आणि मगच ती वापरूक काढू हवी.